गाईज, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर बघा, मी आज महत्त्वाची टीप तुम्हाला दाखवणार आहे. तर कुणाचं पोट दुखत असेल, कुणाचं पोट स्वच्छ होत नसेल, साफ होत नसेल, तर त्याच्यासाठी एक खूप असं छान एक काय म्हणते त्याला मला नाही सांगता यायचं, पण छान टीप आहे त्याच्यासाठी मी बनवाय बनवते. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी, तुम्ही नक्कीच बघा. ही आहे धना डाळ, मस्त अशी कडक अशी भाजली, कडक अशी भाजली एवढी वीस रुपये छटाक आहे, काय लय महाग नाही. तर हे आता काढून घेते. काय काय भाजायचं मी तुम्हाला सांगते. इकडे लावलाय कुकर मी भाताचा, वरण भाताचा. तर धना डाळ भाजून घेतली. ही आहे ओवा, थोडासा ओवा नाही जास्त टाकायचा, थोडासा नॉर्मल ओवा टाकायचा. ठीक आहे, बस एवढा जास्त झाला का जरा मिक्स व्हायचा म्हणजे बस तेवढा ओवा मस्त असा वास येतोपर्यंत खमंग भाजून घ्यायचा. आणि मग बडीशेप भाजून घ्यायची, बडीशेप पण आणलेली. जिरं भाजून घ्यायचं, जिरं मला काढायचं बाजारात. ओवा जरासा तिखट असतो म्हणून ओवा थोडासा टाकायचा. डिलिव्हरीत हे खाल्लेलं खूप छान असतं जेवणाच्या नंतर. तर आमच्या मला असले हे बडीशेप आणि म्हणजे तेव्हा काय एवढं टीप माहिती नसायच्या ना, तर मग हे धना डाळ हे ओवाचं एवढं काय माहिती नव्हतं. पण आमच्या काय करायचे, काय म्हणते त्याला, बडीशेप आणि हा ओवा दोन्ही मिक्स करून भाजून ठेवायचे, तसं खायला द्यायचे आमच्या, तसं पण छान लागतं. तर ह्याच्यात जरा आता जास्त ॲड केलेलं आहे काय तर धना डाळ, जिरं आणि बडीशेप. बडीशेप तर तवाचीच आहे, पण धना डाळ, जिरं, साखर तुम्हाला टाकू वाटली तर टाकायचं. तरी आता खमंग असं मस्त असा वास येतोपर्यंत भाजून घेते मी हे पण. तर आता हे भाजले काढून घेते. तर आता बडीशेप टाकून घेते. बडीशेप जास्त टाकले तरी काय हरकत नसते, बडीशेप आणि धना डाळ जास्तच असते. तर एवढी भाजायला टाकते आणि एवढीशी तर एक एक छटाक आणलं होतं, फक्त धना डाळ सगळी टाकली, म्हणजे आणलेल्या पोरांनी खाली चिमट चिमट, म्हणजे ते तेच माप झालं. आणि ओवा थोडासा टाकलाय आणि हे एवढं काढलंय, म्हणजे थोडंसं काढलंय, परत कशाला लागलं तर. आणि जास्त घेतले बडीशेप, जिरं थोडंसं घ्यायचं.
जरा मस्त असं लाल झालंय, वास येतोपर्यंत भाजले. आणि इकडं कुकरच्या पण तीन चार शिट्ट्या झाल्या. आता भरून ठेवते मी एका भरणीत. हे जिरं भाजायचे अजून. हे बघा एवढं भाजून घेतलं, ह्याच्यात जिरं राहिले तर जिरं काढायचे बाजारात. आता पाच मिनिटानं एक मिनिट तोपर्यंत हे जरा थोडंसं थंड होतंय.
तुम्ही काय आहे ग हे होतं
मग असं हे ना, ही बडीशेप आहे, ही ओवा आहे आणि ही धना डाळ आहे सर. तर ह्या तुपाची भरणी माझ्याकडे शिल्लक राहिलेली, म्हणजे संपलेलं आहे तूप ह्याच्यातलं. तर ह्याच्यात आहे काय आहे ह्याच्यात, काय म्हणतात, मेथी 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 आहे. तर मेथी मी एका कॅरी बॅगमध्ये भरून ठेवणार आणि ह्याच्यात ती भरून ठेवते, काय म्हणतात ते चूर्ण. तर हे बघा जिरं पिशवीत बाजार मागाशी आणला, त्याच्यात सापडतच नव्हतं, खाली लई लांब होतं. जिरा सोडा जे आपण पितो का जेवण झाल्यावर, कधी कधी कोण कोण पित असतं, मी पित असते कधी कधी जिरा सोडा. तर पोट हे फुगल्यावर तर त्या जिरा सोड्यासारखा वास येतो. आणि हे चूर्ण खाल्लं काय का, त्या जिरा सोडा खायची काय गरज नाही, स्वच्छ होतं आणि पोट साफ होतं, पोट दुखत पण नाही. मला पोटदुखीचा सारखा त्रास आहे ना, तर त्याच्यामुळे मी हे बनवले. तर तुम्ही असं घरच्या घरी एक ट्राय करून बघा, खूप छान असतं हे पोटाला आणि खायला पण. ज्याला का जेवण झाल्यावर काय खायचे जर व्यसन असेल का, तंबाखू, माती किंवा चिचुका, सुपारी म्हणा, तर त्यांनी ह्याची सवय लावून घ्यावं. मला माती खायची सवय होती बऱ्याच दिवसापासून, तर माझी दाढ काढल्यापासून मी माती अजिबात खात नाही. हे असं चूर्ण केलेलं असतं, जेवण झालं का मग हे खात असते. आणि मेन म्हणजे माती मला घरात लेकरं आणू देत नाहीत आणि मुलं खाऊ देत नाहीत, मेन आणूच देत नाही, त्याच्यामुळं खायचा प्रश्नच येत नाही. शंभू आमचा अजिबात खाऊ देत नाही मला माती. तर इथं आमचा शंभू आहे, माती खाऊच देत नाही मला तेव्हापासून. का नाही बाबा, त्याला लई मम्मीची माया येते का नाही बा. <laughs> तर इथं जिरं पण मस्त असं भाजलंय.
हे सगळं मिक्स करायचंय.
हम्म
हे बसल काय ह्याच्यात?
बसते की.
नाही बसणार.
तर त्याच्यात ओतून घेते मी
आम्हाला शर्ट आहे, बसणारच नाही. त्यात चालूच आहे.
बडीशेप, छोटी बडीशेप असल्यासारखं दिसा.
कसं धरण निघायला लागलंय.
तर आता हे मिक्स करून घेते मी सगळं एकदम. ह्याच्यात साखर, पिठी साखर, आपले पिठी साखरच म्हणते, मोठी खडी साखरेच्या प्रमाणातली त्याच्यात छोटी साखर साईज असते का, ती साखर पण तुम्ही टाकू शकता.
कारण पण साखर टाकल्यावर काय होतं सांगू का, त्याच्यात पाणी पडलं किंवा झाकण हे असं भरणीचं झाकण जर एखाद्या वेळेस कदाचित उघडं राहिलं तर त्याच्यात साखरेला पाणी सुटून ते चिकट सगळं होऊ शकतं आणि मग खाऊ वाटत नाही, ते सगळं असं चिंबारल्यासारखं होतं. तर साखर जर तुम्हाला खायची असेलच, जर एखाद्याला खाऊ वाटत असेल तर खायच्या वेळेस थोडीशी साखरेची चिमट घ्यायची. हे आपण ह्या हातात जी घेतो का ह्या असं करून खायला एवढी चिमट घेतली तरी ठीक आहे एवढी. तर खायला ज्यावेळेस घेतो आपण जेवण झाल्यावर संध्याकाळी, सकाळ, दुपार, तर त्या टायमाला तुम्ही साखर पण मिक्स करून टाकू शकतोय. सांडल बाळा, सर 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 मला भरू दे सर, हां सर. तर याच्यात भरून घेते मी आता हे. आता हे मला कदाचित मला तर वा- मी हे पहिल्यांदाच बनवले, कारण हे मला माझ्या बहिणीने टीप दिलेली, सांगायचं सांगितलेलं आहे असं पोटाचा त्रास आहे तर ह्या किंवा माती खाते तू तर माती सुटेन म्हणून हे मला सांगितलेलं आहे असं, म्हणून मी हे बनवते.
कसं काय बसलं एवढं?
हां, मला मी स्वयंपाक गृहिणी आहे म्हणजे कोण आहे अंदाज असतो बाळा स्वयंपाक जे करतं त्याला. किचन आमचं स्वच्छ आहे, तसं काही समजू नका, एकदम स्वच्छ असतं. तर ह्याला आता मी हे असं झाकण लावून
एवढं भरलं तर ते केवढंसं झालंय.
तर ह्याला झाकण लावून ठेवले मी, आता हे ठेवते. आणि तुम्ही एकदा घरी अशी ट्राय करून बघा आणि खाऊन दाखवा, खाऊन सांगा मला आणि प्रयत्न करून बघा असा. तर चला, कशी काय वाटली ही टिप कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा.